नमस्कार, शिवसंवादमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. युवा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अ, चे अध्यक्ष रोहिदास बापू चोरगे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. आपला एक मानस आहे की प्रत्ये राजगड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायचा आहे. अ, काय सांगाल याबद्दल?
शिवाजी महाराज कोण होते, महाराजांचं राज्य कसं होतं, सर्व समावेशक होतं, सर्व जाती धर्माला आणि सर्वांना घेऊन जाणार होतं, लोकशाही पद्धतीने चालणारा राज्यकारभार होता. हा सर्वांना तरुण पिढीला किंवा नवीन जे आता नवीन जन्माला येणारी तरुण पिढी आहे, आताच्या माहिती आणि तंत्र तंत्रज्ञान युगातील सर्वांना तो समजावा, शिवाजी महाराजांचं चरित्र समजावं, शिवाजी महाराज संपूर्ण कळावेत म्हणून साठी प्रत्येक गावामध्ये आपण शिवाजी महाराजांचा पुतळा उभारून प्रत्येक प्रत्येक पिढीला म्हणजे आताच्या तरुण पिढीला त्याची प्रेरणा मिळावी यासाठी आपण हा संकल्प केला आहे की प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार आहोत आणि याची सुरुवात आपण साखर गावामध्ये करणार आहोत.
अ, साखर गावच का?
कारण आत्ताच त्या गावामध्ये एका मुलाने अपप्रचार केला की डॉक्टर औरंगजेब हा आलमगीर होता, म्हणजे सर्वांचा मालक होता, म्हणजे ह्या असा चुकीच्या पद्धतीचा प्रसार, औरंगजेब कोण होता हे सर्वांना समजलं पाहिजे. औरंगजेब कसा राज्यकर्ता होता, क्रूर होता, ज्याने आपल्या स्वतःच्या वडिलाला तुरुंगात टाकून मरेपर्यंत तुरुंगात ठेवलं आणि दोन मुलांना मरेपर्यंत तुरुंगामध्ये डांबलं आणि राज्यकारभार केला, कितीतरी लोकांची कत्तल केली, कितीतरी मंदिरं पाडली, असा क्रूर राज्यकर्ता होता. त्याचं उदात्तीकरण थांबवायला थांबलं पाहिजे. आणि शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, सर्व कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे राजे होते आणि हा प्रसार व्हावा आणि महाराजांबद्दल आता सुद्धा तरुण पिढीमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी म्हणून साठी आपण प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आपण आपले शिवाजी महाराजांचे थेट छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज तेराचे वंशज उदयनराजे भोसले महाराज यांनी आपल्याला या या ठिकाणी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा उभारून उभारून तरुणांमध्ये शिवाजी महाराज कोण होते याबद्दल प्रसार करावा आणि त्यांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवा म्हणून हा संकल्प करून आम्ही हिवाळे साहेब फाउंडेशनचे छत्रपती उदयन महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष आणि मी स्वतः आणि माझ्याबरोबरचे सरपंच, तांबाडचे सरपंच आणि बाकीचे सर्व ग्रामस्थ, आम्ही सर्वांनी मिळून असा संकल्प केला की आपण आपल्या राजगड आणि तोरणा आणि आपला Bhor तालुका या परिसरामध्ये जी आपली शिवाजी महाराजांनी जिथं सत्तावीस वर्ष राज्य केलं त्या ठिकाणी आपण प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभारू आणि तरुणांमध्ये शिवाजी महाराजांचं चरित्र आणि त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचू असा हा शिवसंकल्प केलेला आहे. हाच उद्देश आमचा हा पत्रकार परिषदेमागचा होता.
युवा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रोहिदास बापू चोरगे यांनी आता थोडक्यातच आपल्याला माहिती दिली की छत्रपती शिवाजी महाराज हे तरुणांना समजण्यासाठी प्रत्येक राजगड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारणार आहे. तर प्रत्येक तरुणांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे रुजण्यासाठी हा संकल्प सर्व मावळ्यांनी घेतला आहे. शिवसंवादसाठी तुषार संघ Bhor.